तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी कळंबोली येथे पत्रकार परिषद घेऊन विजय आपलाच होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. लोकसभा सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर मी विभागवार बैठका घेण्याचं धोरण अवलंबणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या समस्यांवर प्रभावी तोडगा काढण्यासाठी मी कटिबद्ध असल्याची भूमिका वाघेरे यांनी स्पष्ट केली. मतदारांचा मला मोठा प्रतिसाद मिळत आहे. किमान पावणे चार लाख मतांनी मी विजयी होईल, असा दावा महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी केला. नैना प्रकल्प विरुद्ध विविध विकास प्रकल्पाकरता झालेले दोषयुक्त भूसंपादन, NAVI MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळ नावाचा वाद, पनवेल महानगरपालिका जाचक मालमत्ता कर प्रकरण, मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पात दिला जाणाऱ्या अल्प मोबदल्याचा विषय असे अनेक विषयांवर चर्चा काढून मार्ग काढणार असल्याचं वाघेरे यांनी स्पष्ट केलंय.
प्रचार आमचा गावभेटीचा प्रचार सुरू आहे. प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्ती पाड्यामध्ये आम्ही जातोय. शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही त्या ठिकाणी जाऊन लोकांमध्ये मशालीच्या बाबतीमधला जे जनजागृती आहे त्या पद्धतीनं आम्ही करतोय. आमचे कार्यकर्ते हाऊस टू हाऊस जाऊन त्या ठिकाणी मशाल हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात आणि गावभेटी दौऱ्यामध्ये आम्ही सर्व त्या गावातील प्रमुख लोकं असतील, त्याचप्रमाणे महिला भगिनी असतील, तरुण असतील, यांना देखील आम्ही त्या ठिकाणी जाऊन मशाल ही लोकांपर्यंत पोहोचवावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. आता ई व्ही एमच्या बाबतीत बघा, आता प्रत्येकाचे मत वेगवेगळे आहे आणि म्हणजे मी या मताचा आहे की आपण म्हणजे रडीचा डाव खेळत नाही, जे आहे ते आपण विश्वास आहे. कारण की मी सुद्धा आमच्या मतदारसंघामध्ये मी तीन चार वेळा निवडून आलो आहे, माझी मिसेस तीन वेळा निवडून आलेली आहे. त्यामुळं ई व्ही एमच्या बाबतीमध्ये तुम्ही जर म्हणाल मला तर ठीक आहे, ई व्ही एमनी जर आमच्यावरती कृपा दाखवली तर निश्चित त्या ठिकाणी हा विजय आमचाच राहील आणि जरी नाही दाखवली तरीसुद्धा आमच्यावर म्हणजे आमच्यावरती लोकांचा विश्वास आहे, लोकांचं मत आमच्याबरोबर आहे. त्यामुळं हे इलेक्शन महाविकास आघाडी म्हणून निश्चितच या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं मी निवडून येईल याची मला खात्री आहे. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधणे गरजेचं आहे, कारण पाणी अडवा पाणी जिरवा ही जी काही संकल्पना आहे ह्या जर केल्या तर निश्चितच आपल्याला तिथल्या भागामध्ये जिथं पाणी आपण अडवू त्या भागातल्या आजूबाजूच्या विहिरींना, आजूबाजूचे जे हँडपंप आहेत त्यांना पाणी मिळू शकतं आणि ते पाणी टिकू शकतं. आता काय होतं की ते पाणी थांबलं जात नाही, ते पाणी उतारानं खाली खाली जात असतं, त्याच्यामुळं त्याचा उपयोग होत नाही. तर कोल्हापूर पद्धतीचे जर बंधारे बांधले ठिकठिकाणी तर त्या प बंधाऱ्याचा उपयोग निश्चितच लोकांच्या विहिरींना आणि हापशांना पाणी राहील. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून मतदार मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधणार आहोत. साहेब, मी मी या बाबतीमध्ये असा खुलासा करेल, मी एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून इन्कम टॅक्स भरतो. मी सेंचुरी यांका कंपनीमध्ये कामाला लागलो आणि कामगारांच्या पेमेंट स्लिपपासून माझी पेमेंट स्लिप, पहिली पेमेंट स्लिप माझ्याकडं आहे आणि ती मी दाखवेल की माझ्या पेमेंट स्लिपमधनं इन्कम टॅक्स कापला गेलेला आहे आणि मी सत्त्याऐंशीपासून सेंचुरी अंकामध्ये कामाला आहे आणि आत्ता देखील मी सेंचुरी अंका कंपनीमध्ये कामाला आहे. तर मला अशा पद्धतीनं ज्यांना हे वाटतंय की मला अभ्यास नाही, मी त्यांच्या बालिश बुद्धीचा क्यू करतो की त्या माणसाने स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. म्हणजे आज मी सुद्धा धंदा पण करतो, मी एक कामगार म्हणून मी त्या ठिकाणी माझं काम पण पाहतो. तर म्हणजे असं कुठला धंदा आहे की तो पाच वर्षात डबल टिबल होतो आणि त्याच्यानंतर पुढच्या पाच वर्षात डबल टिबल होतो. मला काय कुणाच्या वैयक्तिक ह्याच्यावरती जायचं नाही. जे काही लोकांपर्यंत आलेलं आहे त्यावरतीच आपण बोललेलो आहे. मी आत्तापर्यंत हा विषय कधीच काढला नव्हता आणि पर्सनल हा विषय ज्याचा त्यांनी बघावा, परंतु त्यांच्या बालिश बुद्धीची मला क्यू येते की त्यांच्यासारख्या माणसाने म्हणजे इथं लक्षात घेतलं पाहिजे की इन्कम टॅक्स ते जर भरत असेल तर मी सुद्धा इन्कम टॅक्स भरतोय. घेतलं तर कंटिन्यू तीन वर्ष आणि त्याच्यानंतर परत कंटिन्यू तीन वर्ष माझे मिसेस आहे आणि त्याच्या अगोदर माझे वडील होते. तर लोक म्हणजे इतक्या दिवस जर समजा त्यांची जर मी कामं केली नसती आणि त्यांच्या लोकांच्या सुखदुःखात मी गेलो नसतो आणि मी जर माझ्या भागामध्ये जर डेव्हलपमेंट केलं नसतं तर माझ्या लोकांनी मला द परत निवडून दिलं नसतं. आणि या बाबतीमध्ये त्यांचं थोडीशी बालिश बुद्धी आहे, त्यामुळं त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं.